नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan युट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. एक दुर्दैवी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. फलटण तालुक्यातील आसू या गावामधून आज दिनांक चोवीस जून रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास आसू येथील एक महिला बारामतीकडे निघालेली असताना अ, नीरा नदीमधील पुलावरून अ, या ठिकाणी दुचाकीवरून जात असताना अचानक वारे आल्याने या ठिकाणी ही महिला त्या नदीपात्रात पडली आणि त्यामध्ये दुर्दैवीरित्या मृत्यू पावलेले आहेत. अ, यानंतर या महिला अ, स- सध्या त्या बारामतीतील शासकीय अ, रुग्णालयात कामाला होत्या अशी माहिती या ठिकाणी समजत आहे. यानंतर अ, उद्धट या गावाजवळ या महिला अ, महिलेचा मृतदेह बाहेर काढण्यात ग्रामस्थांना यश आलेलं आहे. अ, उद्धट या गावाजवळ अ, नदीपात्रातून बाहेर काढल्या, मात्र त्या तिथून त्यांना दवाखान्यात हलवून आले, मात्र दवाखान्यात पोहोचण्याच्या अगोदरच त्यांचा मृत्यू झाला होता. फलटण तालुक्या आणि स- पुणे जिल्हा अ, यांना जोडणाऱ्या अ, नीरा नदीमधून अ, सध्या अ, या ठिकाणी सहा हजार ते सात हजार क्युसेक्स पाणी सोडण्यात येत आहे आणि याच नदीपात्रामध्ये पडून आसू येथील या महिलेचा मृत्यू झालेला आहे. याबाबतचे सविस्तर अपडेट आम्ही काही वेळानंतर देणारच आहोत. अ, सध्या तुर्तास या ठिकाणी आपण थांबणार आहोत. आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.